नमस्कार मंडळी, दोडका आवडत नाही? ज्यांना दोडका आवडत नाही ते सुद्धा पुन्हा पुन्हा मागून खातील. आता ही दोडक्याची चमचमीत भाजी कशी करायची ते सांगते. अर्धा किलो दोडका घ्यायचा, त्याच्या शिरा काढून फोडी करून घ्यायच्या अशा प्रकारे. 2 मोठे कांदे बारीक चिरून घ्यायचे. भांड्यामध्ये मी 3 चमचे चण्याची डाळ घेतली, तिला गरम पाण्यामध्ये भिजवली अर्धा तास. एक मोठा टोमॅटो फोडी करून घ्यायचा. आता ही भाजी बनविण्यासाठी काय मसाले वापरायचे ते दाखवते. मिक्सर जारमध्ये मी 5-6 हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, 2 चमचे जिरे, 7-8 लसूण पाकळ्या आणि पाव तुकडा खोबऱ्याचा, ओल्या खोबऱ्याचा आणि पाव इंच आलं. जारला झाकण लावून पाणी न घालता कोरडे वाटून अशा प्रकारे सरसरीत वाटून घ्यायचे. कढईमध्ये 2 पळी तेल गरम केल्यानंतर राई टाकली फोडणीला. गॅसची फ्लेम आता मंद करून ठेवायची. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालायची. चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा. गॅसची फ्लेम आता मिडियमवर ठेवायची आणि कांदा चांगला ट्रान्सपरंट हलक्या लाल रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायची, 1 चमचा घरगुती मसाला घालून घ्यायचा. मसाला तेलामध्ये टाकला ना तर रंग खूप छान येतो. गॅसची फ्लेम अजूनही मंदच ठेवायची आहे. आता याच्यामध्ये वाटून घेतलेले मिरची आणि खोबऱ्याचा मसाला घालून घ्यायचा. आता हा सुद्धा मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम आता मिडियमवर ठेवायची. सर्व मसाला खालीवर करून चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा, म्हणजे कच्चेपणा त्याचा गेला पाहिजे. याच्यामध्ये लगेच टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा चांगला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. त्याच्यानंतर लगेच चण्याची डाळ घालून घ्यायची. पाणी काढून टाकायचे पूर्णपणे. नंतर चण्याची डाळ घालून घ्यायची आहे. नंतर दोडका घालून घ्यायचा. आता दोडका चांगला खालीवर करून परतून घ्यायचा. दोडका घेताना कोवळा आणि भरीव बघून घ्यायचा, वजनाने असा हेवी वाटला पाहिजे अशा प्रकारे दोडका घ्यायचा. तो खायला खूप चवदार लागतो. जून दोडका घेऊ नका, तो लगेच बघितल्याबरोबर हातात घेतल्याबरोबर कळतो. तो मध्ये पोकळ असतो आणि मध्ये दोडक्याच्या भरपूर बिया असतात, तर तो दोडका न घेतलेलाच बरा.
दोडका आणि चण्याची डाळ शिजण्यासाठी मिक्सर जारमधले पाणी घालून घेतले. जार म्हणजे धुवून घेतले. आता याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचे.
चणा डाळ मऊ शिजण्यासाठी आणि दोडका शिजण्यासाठी याच्यावरती 5 मिनिट झाकण ठेवून द्यायचे आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवायची. 5 मिनिट झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचे. पाणी भाजीतले पूर्णपणे आटून गेले आहे. भाजी थपथपीत नाही दिसत आणि जास्त कोरडीसुद्धा नाही दिसत. गॅस बंद करून टाकायचा. 30 सेकंदामध्ये भाजी तयार होते. चणा डाळ शिजली की नाही ते तुम्हाला मी चेक करून दाखवते. चणा डाळ बघा कशी मऊ शिजली आहे. अशी ही चमचमीत झटपट रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भाजीबद्दल काय मत आहे मला कमेंट्स करून सांगा.